आणि बातमी मुंबईच्या लोकल संदर्भातली. मध्य आणि हार्बर मार्गावरती आज मेगा ब्लॉक आहे. विद्याविहार ते ठाणे या स्टेशन दरम्यान हा ब्लॉक असणार आहे. सकाळी 8 वाजल्यापासून ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक असेल. हार्बरवरती कुर्ला ते वाशी मार्गावर देखील ब्लॉक असणार आहे, त्यामुळे लोकलवर परिणाम होईल. सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत हार्बरवरती ब्लॉक असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही काही कामानिमित्त किंवा कुठल्या कारणानिमित्त घरातून बाहेर पडणार असाल तर रेल्वेचं वेळापत्रक नीट तपासा आणि त्यानंतरच बाहेर पडा. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आता माझ्यासोबत आहेत. मनोज, मेगा ब्लॉक आहे आणि रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे नागरिक वेगवेगळ्या कारणांकरता बाहेर पडत असतात. मात्र या मेगा ब्लॉकमुळे किती अडचणी निर्माण होऊ शकतात?
नक्कीच प्रशांत, आज आपण बघितलं रेल्वेकडून तिन्ही म्हणजेच मध्य असतील, पश्चिम रेल्वे असेल तसंच हार्बर रेल्वे असेल, या तिन्ही मार्गावरती आपण बघितलं तर मेगा ब्लॉक असणार आहे. आणि आपण हा बघितलं तर आज अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामाकरिता हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. आपण पश्चिम रेल्वेचा बघितलं तर चर्चगेट ते विरार हा मेगा ब्लॉक नसणार आहे, तर आपण बघितलं पालघर ते बोईसर या ठिकाणी हा मेगा ब्लॉक असणार आहे.
जी
सकाळी 8:30 ते 11:30 दरम्यान हा मेगा ब्लॉक घेणार आहे. तर आपण आता दादर स्टेशन या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकता, मध्य रेल्वेवरती देखील मेगा ब्लॉक हा घेण्यात आलेला आहे. आणि मध्य रेल्वेवरती आपण बघितलं तर विद्याविहार ते ठाणे सारख्या दरम्यान 5व्या आणि 6व्या मार्गावरती हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे.
जी
तर आपण हार्बरवरती बघितलं तर कुर्ला आणि वाशी स्थानकादरम्यान मार्गावरती हा मेगा ब्लॉक हा घेण्यात आलेला आहे. त्यामुळे एक्सप्रेस गाड्या त्या काहीशा उशिराने तरी धावतील आणि आपण बघितलं 15 ते मिनिटं लोकल आहे त्या देखील उशिराने या ठिकाणी धावणार, त्यामुळे नागरिकांना या ठिकाणी आपण बघितलं त्रास सहन करावा लागणार आहे. कारण की आज रविवारचा दिवस आहे. रविवारचा दिवस असल्यामुळे नागरिक हे फिरण्यासाठी जात असतात बाहेर, पण आज आपण बघितलं मेगा ब्लॉक घेण्यात असल्यामुळे नागरिकांची कुठेतरी तारांबळ उडणार आहे.
जी
आणि आपण बघितलं या ठिकाणी रेल्वेकडनं दिलगिरी देखील या ठिकाणी ही व्यक्त करण्यात आलेली आहे, कारण की प्रवाशांनी टाइम टेबल बघून या ठिकाणी प्रवास करण्याचं देखील या ठिकाणी रेल्वेकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण बघितलं तर या ठिकाणी तिन्ही मार्गावरती हा मेगा ब्लॉक असणार आहे. प्रशांत.
नक्कीच धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.